Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेणार आहोत, परंतु तितक्याच त्या महत्त्वाच्या ठरणाऱ्या आहे. बऱ्याचदा ह्या गोष्टी आपल्याला पूर्वीपासून ठाऊक आहे. आपल्या घरामध्ये जे कोणी आजी आजोबा होते, जे कोणी वयस्कर होते, ते आपल्याला सांगत असायचे. आपण जेव्हा लहान होतो ना तेव्हा ते आपल्याला सांगायचे. पण कालांतराने हळूहळू झालं काय की ह्या गोष्टी मागे पडत चालल्या आणि त्या गोष्टी कुठेतरी आपण विसरलो, परंतु त्या गोष्टींचं तितकं महत्त्व होतं हे आपल्या लक्षातच आलं नाही आणि त्याचा कळत न कळत परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावर होतो, आपल्या स्वतःवर होतो, आपल्या आर्थिक परिस्थितीवर देखील होतो. आणि त्यामुळे अशा कुठल्या गोष्टी आहे ज्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत तेच आता आपण जाणून घेणार आहोत. तर सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला कुठली कामं करायची नाही हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, जेव्हा सूर्य उगवतो ना, सूर्योदयाच्या वेळी आपण भरपूर काळजी घेतो. बरेच जण सूर्याला अर्घ्य देतात, सूर्याला नमस्कार करतात. त्यांचा उद्देश हा असतो की आपला दिवस जो आहे ना तो चांगला जायला हवा. पण जेव्हा तोच सूर्य मावळतीला जातो तेव्हा मात्र कोणाचं फारसं त्या सूर्याकडे लक्ष नसतं. पण ही वेळ देखील तितकीच महत्त्वाची असते. सूर्य मावळतीला जेव्हा जातो किंवा सूर्यास्त होतो त्यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ होत असते आणि निश्चितच ह्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे. ती जर आपण घेतली तर निश्चितच आपलं जीवन अजून सुखाचं, सोयीचं होण्यासाठी मदत होणार आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ती अशी की संध्याकाळच्या वेळेस कधीही झोपू नये किंवा लोळू नये. बघा, बऱ्याच जणांना सवय असते की कामावरून आलं की थोडंसं आपण अंग टाकतो, थोडा वेळ लोळतो, पडतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला पूर्वीही सांगत होते की संध्याकाळच्या वेळेस काय झोपला म्हणजे झोपू नको वगैरे असं आपल्याला सांगितलं जायचं. पण ज्यावेळेस लक्ष्मी घरात आगमन करणार असते त्यावेळेस आपण अगदी म्हणजे त्यावेळेस आपल्या घरचं वातावरण हे मंगलमयच असायला हवं. जसं की आपण पूजापाठ करत राहणं किंवा मग दिवाबत्ती करणं किंवा घरामध्ये काहीतरी म्हणजे देवाचे काहीतरी गाणे लावणं, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न होईल आणि असं वातावरण पाहून लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येईल. पण घरातलं जर वातावरण असं असेल की एखादी व्यक्ती झोपलेली आहे, अगदीच तिला म्हणजे मरगळ आल्यासारखी जर वाटत असेल तर मग लक्ष्मी कशी काय आपल्या घरात येणार, बरोबर ना? म्हणून आपल्याला हा नियम पाळायचा आहे. आता अपवाद काय आहे या गोष्टीला, तर बघा, एखादी व्यक्ती अगदीच गंभीर आजारी आहे तर ती अपवादात्मक ठरू शकते, कारण ती जर आजारीच आहे तर मग तिला झोपावंसं वाटत असेल तर ती नक्कीच झोपू शकते संध्याकाळच्या वेळेस. या व्यतिरिक्त लहान मुलं, अगदीच लहान मुलं आहे जी ज्यांना कळत नाही, लहान मुलांचा टाईम टेबल असं काही ठरलेला नसतो. जर लहान मुलं झोपलेले असतील तर त्यांच्यासाठी हा नियम लागू होत नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट की सूर्यास्ताच्या वेळेस कधीही रडू नये. आता तुम्ही म्हणाल की उगाचच कोणी रडतं का, तर ठीक आहे, कोणीही उगाच रडत नाही. कुणामुळे तरी आपल्या भावना दुखवल्या गेल्या तर नक्कीच आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात, पण हे अश्रू थांबवण्याचं देखील आपल्या हातामध्ये नक्कीच असू शकतं. संध्याकाळच्या वेळेस जर घरातली एखादी व्यक्ती अशी रडत असेल, भावनात्मकदृष्ट्या दुखावली गेली असेल आणि जर तिचा जो चेहरा आहे तो असा पडका रडका असेल तर नक्कीच लक्ष्मी माता देखील हे पाहून सुखी राहणार नाही, ती देखील प्रसन्न होणार नाही आणि ती आपल्या घरातून काढता पाय घेईल. त्यामुळे ह्या वेळेत आपल्याला स्वतःवर कंट्रोल ठेवायचा आहे आणि आपली ही वेळ आपल्याला कशी मारून न्यायची किंवा मग आपण दुःखावर कशी मात करायची हे देखील आपण यातून शिकू शकतो. तर नक्कीच अशा पद्धतीने जर आपण आपल्या स्वतःवर नियंत्रण ठेवलं तर नक्कीच लक्ष्मीचं आगमन देखील आपल्या घरामध्ये होणार आहे. आता <clears throat> त्यानंतर हा नियम आपल्याला अजून एक शिकवतो ते असं की नक्कीच आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, जेव्हा आपल्या भावना दुखवल्या जातात तेव्हा नक्कीच आपण आपले अश्रू नाही थांबवू शकत, पण तरीही तीच वेळ असते आपल्या स्वतःला खंबीर करण्याची आणि कुठेतरी आपल्याला हा नियम हेच शिकवतो की स्वतःला खंबीर करणं तितकंच महत्त्वाचं असतं. अश्रू गाळून काहीही होत नाही, त्यापेक्षा स्वतःला मजबूत बनवलं तर निश्चितच त्यामधून काहीतरी सकारात्मक घडू शकतं. आता या ठिकाणी देखील अपवादात्मक काय ठरू शकतं तर लहान मुलं, बरीचशी लहान मुलं असतात ती संध्याकाळच्या वेळेस आरडाओरडा करतात, पण मग कुठली लहान मुलं, ती अगदीच त्यांना काही कळत नाही अशी लहान मुलं, ती जर रडत असतील तर त्यांना आपण थांबवू शकत नाही. पण जे मुलं समजदार आहे त्यांनी तरी कमीत कमी असं संध्याकाळच्या वेळेस तरी कमीत कमी रडू नये किंवा पालकांनीही एक विशेष काळजी घ्यावी की ह्या वेळामध्ये चुकून माकून आपल्या घरामध्ये म्हणजे वादविवाद होणार नाही किंवा लहान मुलं रडणार नाही याची काळजी घ्यावी. ही जबाबदारी दोघांचीही असेल. त्यानंतर पुढचा जो नियम आहे <clears throat> तो असा की दही संध्याकाळच्या वेळेस दही कधीही कुणाला देऊ नये. आता सफेद रंगाच्या वस्तू कधीही संध्याकाळच्या वेळेस कुणाला देऊ नये. त्याचं कारण सांगते. त्याचं कारण असं की शुक्राशी संबंध ह्या सगळ्यांचा सफेद रंगाचा जो संबंध आहे तो शुक्राशी येतो, तसंच चंद्राशीही येतो. आणि शुक्र म्हटलं तर वैभव किंवा समृद्धी याचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे शक्यतो आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये सफेद रंगाच्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. जसं की दही म्हणा, दही तर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस घ्यायचंही नाही आणि द्यायचंही नाही, कारण यामागे आपण हा नियम सांगितलेला होता. <clears throat> त्यासोबतच इतर वस्तू काय तर साखर, मीठही आपण कोणाला कधी देत नाही, तर त्यामुळे मीठ देखील आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचं नाही. म्हणजे एकंदरीत काय तर कुठल्याच वस्तू संध्याकाळी आपल्याला द्यायच्या नाही. किंवा चांदीच्या वस्तू, आता असा प्रश्न येऊ शकतो की चांदीच्या वस्तू कोण देतं, तर हे बघा, एखाद्याच्या घरी कार्यक्रम असेल, काहीतरी पूजा असेल तर नक्कीच आपण शेजारी देवाणघेवाण करतो. समजा चांदीचं काही करंडा वगैरे आहे किंवा काही आहे, कुयरी वगैरे आहे, असं आपण एकमेकांना देत असतो. शेजार धर्म नक्कीच पाळायला हवा. परंतु जर संध्याकाळच्या वेळेस तुमच्याकडे कोणीतरी काहीतरी मागत असेल तर मग कृपया तुम्ही देऊ नका आणि विशेषतः तुम्ही दुसऱ्यांकडूनही त्या वेळेमध्ये घेत जाऊ नका. अगदीच तुम्हाला शेजार धर्म पाळायचा आहे तर मग तुम्ही संध्याकाळच्या अगोदर त्यांना ती वस्तू द्या आणि दुसऱ्या दिवशी घेताना देखील तुम्ही संध्याकाळच्या अगोदरच ती वस्तू घेऊन टाकायची आहे. <clears throat> त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस खाऊ देखील नाही. खाऊ नये म्हणजे काय तर बरेच जण ऑफिसवरून येण्याचा टाईम तो असतो आणि नेमकं संध्याकाळी भूक लागलेली असते, पण शक्यतो आपण जेवढं आपल्याला थोडंसं कंट्रोल करता येईल तेवढं करावं. आणि ही जी 6:30 7:30ची जी वेळ आहे ना ती आपल्याला मारून न्यायची आहे. ह्या वेळामध्ये शक्यतो खाऊ पिऊ नये असं देखील म्हटलं जातं.
त्यानंतर पैशांची देवाणघेवाण करू नये किंवा कर्ज देणे, कर्ज घेणे ह्या दोनही गोष्टी या वेळेमध्ये चुकूनही करू नये. आता समजा अगदीच कधीतरी पैशांची गरज कुणाला तरी पडू शकते, असं नाही की मग द्यायचंच नाही. तुम्ही माणुसकी धर्म म्हणून एखाद्याला विश्वासातल्या व्यक्तीला तुम्ही नक्कीच मदत करू शकता, पण जर संध्याकाळचीच वेळ जर ती येत असेल तर मग काहीतरी कारण सांगून ती वेळ टाळा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नक्कीच देऊ शकतात. या व्यतिरिक्त बऱ्याच जणांना सवय असते संध्याकाळी खरेदी करण्याची, कारण आपण कामावरून येतो आणि मग संध्याकाळची वेळ थोडं वातावरण पण चांगलं असतं, मग आपण संध्याकाळी खरेदी करायला जातो. पण 6:30 ते 7:30 ही वेळ अशी आहे की त्या वेळेमध्ये आपण काही खरेदी देखील करू नये, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे आपण लक्ष्मी जाईल म्हणजे आपल्या घरची जी लक्ष्मी आहे ती बाहेर जाणार नाही याची होता होईल तेवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर 6:30 ते 7:30च्या दरम्यान झाडू मारू नये. आता हे बऱ्याच 99% लोकांना माहीत आहे की झाडू मारू नये, पण अगदी झाला लहान मुलं असतील तर घरामध्ये कचरा झाला तर तो जे उचलता येण्यासारखा आहे ते आपण हाताने उचलून घ्यावं, पण संध्याकाळच्या वेळेस झाडू कधीही मारू नये. त्यानंतर <clears throat> नखं कापणे, केस कापणे हे देखील आपण संध्याकाळच्या वेळेसमध्ये कटाक्षाने पाळायचं आहे. त्यानंतर तुळशीला हात लावू नये. तुळशीला संध्याकाळच्या वेळेस कधीही हात लावू नये. आता आपण तुळशीला दिवा लावतो, संध्याकाळच्या वेळेस आवर्जून तुळशीला दिवा लावावा, परंतु तुळशीला दिवा लावताना त्या तुळशीला आपला स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुळशीलाच काय, पण संध्याकाळनंतर इतर दुसरा कोणत्याच झाडांना आपण स्पर्श करत नाही हे तर आपल्याला ठाऊकच आहे. त्यानंतर संध्याकाळची जी वेळ असते 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला आपले जे लाईट आहे घरामधले त्या सगळ्या चालू ठेवायच्या असतात. अगदीच मग आपण एखाद्या रूममध्ये बसतो, मग बाकीचे जे रूम आहे तिथली आपण लाईट बंद करतो. आवर्जून तुम्ही लाईट बंद करा, परंतु ही जी संध्याकाळची वेळ असते त्या संध्याकाळच्या वेळेसमध्ये आपल्याला आवर्जून सगळीकडे प्रकाशच व्हायला हवा, त्यामुळे सगळ्या रूमची लाईट चालू असायला हवी आणि आपल्या म्हणजे आपल्या दरवाजाच्या बाहेर एक पंती लावायला हवी. तर नक्कीच हे जे छोटे छोटे नियम होते आपण ते जर कटाक्षाने पाळले, आता हे नियम बघा तुम्हाला पाळण्यासाठी काहीही अवघड नाही. असं नाही की मग तुमचं जे डेली रुटीन आहे तुम्हाला त्यामध्ये काही बदल करायचा आहे का, असं काही यामध्ये अजिबात नाही. यामध्ये तुम्हाला काहीही चेंजेस करायचे नाही, फक्त एक दोन ज्या सवयी आहे त्या तुम्हाला लावून घ्यायच्या आहे. पूर्वीपासून आपण हे करतच होतो, पण कुठेतरी मध्यंतरी आपण हे विसरत चाललो आहोत आणि नक्कीच आपण जर ते करायला सुरुवात केली तर आपल्या पुढची जी पिढी येणार आहे तिलाही याची सवय लागणार आहे आणि तिलाही यातून लाभच मिळणार आहे. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्याकडेही जर अशा काही टिप्स असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमच्यामुळे तुमची एक टिप्स जर दुसऱ्यांना म्हणजे उपयोगाची ठरणार असेल तर निश्चितच त्याचं तर कल्याण होईल, पण तुमचं देखील त्यासोबत कल्याणच होणार आहे. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. swamisutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपलं swamisutra व्लॉग ह्या नावाने देखील अजून एक चॅनल आहे, त्यावर सगळ्या काही बोधकथा सांगितल्या जातात, त्याही तुम्हाला ऐकायच्या असतील तर त्या चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.